Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. मायानगरी मुंबईबद्दल असं म्हटलं जातं की मुंबई ही कधीच झोपत नाही. रात्रीच्या वेळीही इथे पोटापाण्यासाठी धावपळ करणारे अनेक लोक आढळतात. चोवीस वर्षाचा अभिमन्यू हा त्यापैकी एक. अभिमन्यू हा डिलिव्हरी बॉय होता. तो लेट नाईटपर्यंत डिलिव्हरी करायचा. पण पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसची ती रात्र अभिमन्यूच्या आयुष्यातील सर्वात दुर्दैवी रात्र ठरली होती. त्या रात्री अभिमन्यू हा दररोजप्रमाणे एकामागून एक ऑर्डर मारत होता. तो नुकताच एक पार्सल डिलिव्हर करून बाईकजवळ आलाच होता की त्याच्या मोबाईलवरती एक रिंग वाजली. त्याने ऑर्डर स्वीकारली आणि तो रेस्टॉरंटमध्ये गेला. तिथून पार्सल पिकअप करून तो लोकेशनवर पोचला. ठाणे शहरातील एका उंच इमारतीच्या नवव्या माळ्यावरती त्याला ऑर्डर पोचवायचं होतं. तो लिफ्टच्या दिशेने गेला असता तिथे असणाऱ्या सिक्युरिटीवाल्याने त्याला ती लिफ्ट न वापरता बाजूच्या विंगच्या इथे स्टाफ लोकांसाठी असलेली लिफ्ट वापरायला सांगितली. अभिमन्यू हा दुसऱ्या विंगच्या दिशेने गेला असता त्याला तिथे सर्वत्र शांतता आणि अंधार जाणवलं. दूरदूरपर्यंत कोणीच नव्हतं. अंधारात समोर एक लिफ्ट दिसली. ती थोडी जुनी वाटत होती. याशिवाय त्या लिफ्टमध्ये डीम लाईटीच्या उजेडामध्ये टेबलावर बसलेला अर्धवट वयाचा लिफ्टमॅन देखील दिसत होता. तो एकटक अभिमन्यूच्या दिशेनेच पाहत होता. अभिमन्यूने लिफ्टच्या दिशेने झपाझप पावले टाकली आणि तो लिफ्टजवळ पोचला. तिथल्या वातावरणामुळे कुणास ठाऊक का अभिमन्यूला हे सर्व विचित्र वाटायला लागलं होतं. तिथल्या वातावरणामध्ये एक असहज वाटणारी उदासी पसरली होती. पण लवकरात लवकर पार्सलची डिलिव्हरी पोहोचली गेली पाहिजे या गडबडीत तो लिफ्टमध्ये गेला आणि काही मिनिटात तो नवव्या माळ्यावरती पोहोचला. त्याने नऊशे दोन नंबर रूममध्ये पार्सल डिलिव्हर केलं. पार्सल डिलिव्हर केल्यावर त्याने पैसे घेतले आणि मोबाईलवरती आलेल्या ऑर्डरची रिक्वेस्ट स्वीकारत तो त्या लिफ्टजवळ आला. लिफ्टजवळ येताच त्याने समोर जे पाहिलं ते पाहून त्याला आश्चर्य वाटलं, कारण समोर कोणीच नव्हतं. लिफ्ट रिकामी होती. इथे काही मिनिटापूर्वी असणारा लिफ्टमॅन आता तिथे नव्हता. गेला असेल कुठेतरी असा विचार करत तो लवकरात लवकर खाली पोहोचण्यासाठी लिफ्टमध्ये चढला आणि त्याने ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबलं व तो चौथ्या माळ्यापर्यंत खाली आलाच असेल इतक्यात लिफ्ट ही अचानक परत वर जाऊ लागली. खाली जाणारी लिफ्ट एकाएकी परत वर कशी जाऊ लागली या विचाराने तो थोडा हादरला होता. त्याने परत ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबायला सुरू केलं, पण त्याचा काहीच फायदा होत नव्हता. इतक्यात लिफ्ट बाराव्या माळ्यावरती पोचली. बाराव्या माळ्यावरती कोणीही राहत नव्हतं. तिथे रूमचे काम चालू असल्याने तिथे रात्रीचं कोणीच नसायचं. बाराव्या माळ्यावरती पोचताच लिफ्ट ओपन झाली, पण समोर फक्त घनदाट अंधार होतं. समोर कोणीच नव्हतं. अभिमन्यूने बाहेर डोकावून पाहिलं तर त्याला अंधाराशिवाय काही दिसलं नाही.
यानंतर त्याने लिफ्टचं बटन दाबून दरवाजा बंद केला आणि त्याने ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबलं. लिफ्ट खाली जातच होती. इतक्यात लिफ्ट पाचव्या माळ्यावरती पोचताच पुन्हा वर जाऊ लागली. या प्रकाराने अभिमन्यू हादरला होता. हे असं का होतंय हे त्याला समजत नव्हतं. कोणीतरी आपल्यासमोर मस्करी करतोय असं त्याला वाटत होतं. लिफ्ट बाराव्या मजल्यावरती पोचली व अचानक लिफ्टमध्ये चालू असलेली डिम लाईट एकाएकी बंद झाली. आता सर्वत्र अंधार झाला होता. घाबरलेल्या अभिमन्यूने लिफ्टचे बटन दाबायला सुरू केले, पण लिफ्टचे बटन काम करत नव्हते. लिफ्ट बंद पडली की काय या भीतीने त्याने जोरजोरात लिफ्टच्या दरवाजावर थाप मारून कोणाला तरी मदतीला बोलवण्यासाठी आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा होत नव्हता. त्याने मोबाईलवरती कॉल करायला मोबाईल खिशातून बाहेर काढला असता त्याला मोबाईलवरती नेटवर्क नसल्याचं जाणवलं. आपण इथे एकटेच अडकलो आहोत. आपल्याला लवकर नाही काढलं गेलं तर हवेच्या कमतरतेमुळे आपला जीवही जाऊ शकतो याची त्याला भीती वाटतच होती की इतक्यात अभिमन्यूच्या कानावरती मागून एका माणसाचा विभत्स रडण्याचा आवाज येऊ लागला. अभिमन्यूने फ्लॅशलाईट ओपन करून मागे वळून पाहिलं असता समोर त्याला जे दिसलं ते पाहून त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. कारण समोर टेबलावरती तोच लिफ्टमॅन बसलेला होता, पण आता त्याच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहत होते. त्याने अभिमन्यूकडे पाहून विभत्स आवाजात रडतच म्हटलं, मला काढ इथून, माझा श्वास कोंडतोय, मला वाचव. असं म्हणत तो जोरजोरात रडू लागला. बंद पडलेल्या लिफ्टमध्ये एकट्याच अडकलेल्या अभिमन्यूने जीवाच्या आकांताने जोरजोरात ओरडून मदत मागायला सुरू केली. हळूहळू त्या लिफ्टमॅनचा रडण्याचा कर्णकर्कश आवाज इतका तीव्र होत गेला की अभिमन्यूने आपल्या दोन्ही हाताच्या पंजाने आपले कान दाबले. इतक्यात समोरच्या टेबलावर बसलेला लिफ्टमॅन उठला आणि त्याच्या जवळ आला व त्याने अभिमन्यूची मान एका हाताने धरून त्याला वर उचललं व एका हातानेच तो अभिमन्यूची मान दाबू लागला. त्याची पकड इतकी घट्ट होती की अभिमन्यूने आपली मान सोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. इतक्यात त्याने अभिमन्यूचं डोकं भिंतीवरती जोरात आदळलं. यामुळे अभिमन्यू एकाएकी बेशुद्ध पडला. सकाळी दूधवाल्याला अभिमन्यू हा सिविंगच्या एका कोपऱ्यात बेशुद्ध असल्याचं सापडला. त्याने वॉचमॅनला बोलवलं आणि त्याला पाणी भरून शुद्धीवर आणलं. शुद्धीवरती येताच तो भीतीने जोरजोरात किंचाळत उठून बसला आणि त्याने आसपास पाहिलं तर त्याला आपण ग्राउंड फ्लोअरला सिक्युरिटी केबिनजवळ असल्याचं समजलं. या प्रकरणानंतर अभिमन्यूचं मानसिक संतुलन बिघडलं होतं. त्याला अनेकदा स्वप्नामध्ये तो एका बंद लिफ्टमध्ये अडकून पडल्याचा व तो लिफ्टमॅन छातीवरती बसून त्याची मान दाबत असताना दिसायचा. यामुळे काही महिन्याभरातच त्याने त्या सर्व घटना आपल्या डायरीमध्ये लिहून आत्महत्या केली. अभिमन्यू ज्या लिफ्टमध्ये गेला होता ती लिफ्ट त्यावेळी अस्तित्वात नव्हती. म्हणजे आजपासून पंधरा वर्षापूर्वी त्या बिल्डिंगच्या जागेवर एक दुसरी बिल्डिंग होती. त्यावेळी त्या बिल्डिंगला रात्रीची अचानक आग लागली आणि त्या बिल्डिंगच्या एका लिफ्टमध्ये कामाला असलेला लिफ्टमॅन हा बिल्डिंगमधून बाहेर पडण्यासाठी लिफ्टने ग्राउंड फ्लोअरला जायच्या गडबडीत लिफ्टमध्ये अडकला आणि बिल्डिंगला लागलेल्या आगीमध्ये घुसमटून त्याचा त्या लिफ्टमध्ये दुर्दैवी अंत झाला.
यानंतर त्या बिल्डिंगला लागलेल्या आगीवर ते नियंत्रण केलं गेलं. पण या घटनेनंतर त्या लिफ्टमध्ये अनेकांना असे भुताटकीचे अनुभव येऊ लागले. अनेकांना रात्री तो लिफ्टमॅन त्या लिफ्टमध्ये बसलेला दिसायचा. यामुळे त्या लिफ्टचा वापर करणे लोकांनी बंद केले. यानंतर काही वर्षांनी ती बिल्डिंग कोसळून दुसरी बिल्डिंग बांधली गेली. पण तसं असलं तरी ती लिफ्ट ज्या जागी होती ती जागा म्हणजे सीविंगचा कोपरा असलेल्या जागी काहींना कधी कधी रात्री ती लिफ्ट दिसायची आणि तोच लिफ्टमॅन लिफ्टमध्ये बसलेला दिसायचा. अनेक सिक्युरिटीवालेही त्या विंगच्या त्या कोपऱ्यात जायला घाबरायचे. दुर्दैवाने अभिमन्यू त्या भूतभरत लिफ्टला स्टाफ लोकांची लिफ्ट समजून आत गेला होता आणि यानंतर त्याच्यासोबत जे झालं ते फार दुर्दैवी होतं. पण तसं असलं तरी अभिमन्यू हा शेवटचा बळी नव्हता. यानंतरही अनेकांना तिथे भूतभरित रहस्यमय लिफ्ट दिसण्याच्या घटना घडलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. आपल्याला आमची आजची स्टोरी कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास आपल्या Rahasyakatha चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.